आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हिवरखेडच्या विकास मैदानात कचऱ्याचं साम्राज्य, स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचा भडका. हिवरखेड शहराच्या वार्ड क्रमांक चार मधील विकास मैदान परिसर सध्या संपूर्णपणे कचऱ्याच्या विळख्यात अडकलाय. एकेकाळी नागरिकांच्या सकाळच्या फिरण्यासाठी आणि मुलांच्या खेळासाठी वापरला जाणारा हा परिसर आता कचऱ्याचं ढीग आणि भटक्या जनावरांनी व्यापलाय. मैदानाच्या परिसरात सध्या प्लास्टिक, घरगुती कचरा, अन्नाचे उरले सुरलेले अवशेष, ओला व सुका कचरा अशा सर्व प्रकारच्या घाणीकडे कोणतंही प्रशासनिक लक्ष नाही. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. या परिस्थितीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शहर स्वच्छतेसाठी आम्ही नियमित कर भरतो, पण तरीही प्रशासन डोळेझाक करत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. भटक्या जनावरांचा वावर वाढल्यानं मैदानात खेळणाऱ्या लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झालाय. यामुळे पालकांमध्येही चिंता व्यक्त होतीये. स्थानिक प्रशासनानं त्वरित पावलं उचलून मैदान स्वच्छ करावे आणि योग्य देखरेख ठेवावी, अशी मागणी नागरिकांनी जोरदारपणे केली आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, Akola.